हाय फ्रेंड्स, जय शिवराय, जय शंभूराजे. तर फ्रेंड्स, आता आपल्या सर्वांना गोष्ट ऐकायला आवडत आवडतच असेल. तर बघा, आज मी तुम्हाला एकदम झकास गोष्ट सांगणार आहे. बो बोध पण त्या गोष्ट झकासाची आहे. तर चला गोष्ट सुरू करूयात. गोष्टीचं नाव कोल्हा आणि करकोज. तर आज मित्र मित्रांनो काय झालं, एक दिवशी कोल्हा असतो कोल्हा बाडा आ बुद्धीने चालाक. मग कोल्ह्याने काय केलं, करकोजाला आपल्या घरी जेवाय बोलावलं. मस्तपैकी ते जेवण सगळं तयार केलं आणि त्या दोघांना बी क- करकोजाला वाढलं आणि कोल्ह्याला बी घेतलं. पण कशात माहिती का, अशा सपाट भांड्यात. आणि मग आता काय झालं मित्रांनो, कोल्ह्याने ते यमी यमी खाल्लं, पण आता करकोजाची चोक मोठी असल्यामुळं त्याला काही ते खाता येईना. कोल्ह्याने चाटून पुसून खाल्लं जिभेने, पण करकोजाला काही ते खाताच येईना. मग करकोजा आपला बघतोय, ब- बसलाय बघत, त्याच्या प्लेटीकडं ह्याच्या प्लेटीकडं त्याच्या ह्याच्या. मग कोल्ह्याने विचारलं, काय रे करकोज दादा, चांगली झाली का भाजी? करकोजाने खाल्लीच नाही, त्याला खाताच येईना. करकोज म्हणला तरी छान झाली. मग करकोजाने काय व्यक्ती केली, कोल्ह्याला आपल्या घरी ब- खायला बोलावलं, जेवायला बोलावलं. मग काय, कोल्हा आला. आणि मग काय झालं, कोल्हा आला इकडे मस्त करकोजाने जेवण बनवून ठेवलेलं. कोल्हा आला की करकोजाने असं सूप घेतलं मस्त अशा लमकुळ्या भांड्यात, लमकुळ्या भांड्यात बरं का मित्रांनो, सपाट नाही लमकुळ्या. कोल्ह्याने कशात घेतलेलं सपाट, पण ह्यानी लमकुळ्या घेतलं मुद्दाम. मग आता काय झालं, त्यांनी वाढले आपलं सूप दोघांना बी. आणि कोल्हा घालतोय तोंड, घालतोय तोंड, घालतोय तोंड, त्याचं तोंडच जायना त्या लमकुळ्या भांड्यात. त्या लमकुळ्या भांड्यात तोंड एवढं आणि कोल्ह्याचं एवढं, त्याचं काही तोंडच बसना. कोल्हा घालतोय तोंड, करतोय प्रयत्न, काही तोंडच बसना. आणि कर्कश आपला इकडं निवांत, त्याची चोक म- चोच मोठी होती. कोल्ह्याच्या तोंडाला इकडे सुटले पाणी. कोल्हा बघतोय त्या कर्कशाकडं, करतोय प्रयत्न, करतोय प्रयत्न, काहीच व्हायना. मग कर्कशाने कोल्ह्याला विचारलं, का रे कोल्हे मामा, चांगली झाली का भाजी? कोल्हाचा आता हिरमुड झालता सगळा. कोल्हा म्हणला चांगली झाली, पण ते काय मनात नव्हतं म्हणला बुवा.